हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज 5 जुलै, वार आहे शुक्रवार आणि आज आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या ही अतिशय महत्त्वाची मानली जाते आणि या दिवशी आपण लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करत असतो. जर आपण या अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एकत्रित पूजा केली तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या सर्व अडचणी या दूर होतात आणि या ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर अमावस्या म्हणजे काय, तर जेव्हा पृथ्वीवरून चंद्र दिसत नाही तर त्या तिथीला अमावस्या असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी आपण आपल्या घरातील सगळी नकारात्मकता, आपल्या घराला लागलेले दोष, आपल्यामध्ये असणारी नकारात्मकता म्हणजे निगेटिव्हिटी, वाईट शक्ती दूर करण्यासाठी सुद्धा हा दिवस अतिशय प्रभावी असा मानला जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आज अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापुरासोबत ही 1 वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, वाईट शक्ती, अडचणी, नकारात्मकता, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. तर असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी जी वाईट शक्ती असते, नकारात्मक लहरी असतात, तर त्यांचा प्रभाव हा खूप जास्त प्रमाणात असतो आणि या नकारात्मक लहरींचा किंवा या वाईट शक्तींचा जो प्रभाव आहे तर तो आपल्यावरती आणि आपल्या घरावरती सुद्धा पडत असतो. आणि त्यामुळेच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अमावस्येच्या दिवशी काही उपाय जे आहे तर ते करण्यासाठी सांगितले जातात, जेणेकरून या वाईट शक्ती ज्या आहेत किंवा नकारात्मकता जी आहे तर यांचे कुठलेही वाईट प्रभाव आपल्यावरती पडणार नाहीत. अमावस्येच्या दिवशी तांत्रिक क्रिया करणारे लोक जे असतात तर ते जास्त प्रमाणात तांत्रिक क्रिया उपाय करत असतात आणि त्यामुळे वाईट शक्ती, नकारात्मकता जी असते तर ती जास्त प्रमाणामध्ये असते. आणि ही वाईट शक्ती, नकारात्मकता दूर करण्यासाठी कापूर हा अतिशय प्रभावी असा मानला जातो. आणि म्हणूनच पहा, आपण जेव्हा आपल्या घरामध्ये विशेष पूजा असते, हवन असतं, त्यावेळी आपण आपल्या पूजेमध्ये कापूर हा वापरत असतो. कारण घरामध्ये हा कापूर जाळल्यामुळे घरामध्ये असणारी अदृश्य शक्ती, वाईट शक्ती, नकारात्मकता, दरिद्री, अलक्ष्मी ही घरातनं बाहेर निघून जाते. इतकं महत्त्व या कापराला दिलं जातं. आणि अमावस्येच्या दिवशी कापूर जो आहे तर तो जाळणं अतिशय शुभ असतं.
ज्या प्रकारे आपण कापूर जाळतो त्या कापराचा अंश सुद्धा शिल्लक राहत नाही, अगदी त्याच प्रकारे आपल्या अमावस्येला आपल्या घरामध्ये आपण जर कापूर जाळला तर आपल्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती, नकारात्मकता, इडापिडा थोडी सुद्धा शिल्लक राहत नाही, संपूर्ण घरातनं ती निघून जाते. घरामध्ये कापूर जाळल्यामुळे दैवी देवता हे सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होतात. कुटुंबाची प्रगती होत असते आणि म्हणूनच हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आता उपाय कधी करायचा आहे तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी 6 नंतर रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला लागणार आहे कापूर जाळण्याचं भांड किंवा मातीची पणती. तर तुम्हाला काय करायचं आहे, या भांड्यामध्ये सर्वप्रथम थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला काळी मिरी घ्यायची आहे किंवा तुम्ही पिवळी मोहरी सुद्धा घेतली तरीही चालेल, पण तुम्ही पिवळी मोहरी घेण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. यानंतर तुम्हाला 3 लवंगा घ्यायच्या आहेत, ज्यांना फुलं असतात अशा 3 अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. 3 हिरवी वेलची सुद्धा घ्यायची आहे आणि या सगळ्या वस्तू तुम्हाला हातात घ्यायच्या आहेत आणि या वस्तू सगळ्या तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं उतरवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरनं सुद्धा या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत आणि यानंतर जे मातीचं भांड आपण घेतलेलं आहे त्या कापरावरती तुम्हाला या वस्तू टाकायच्या आहेत आणि तुम्हाला तुमच्या घरामध्ये हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या देवघरासमोरच तुम्हाला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. आता उपाय करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा जो आहे तर तो लावून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे. तुळशीजवळ सुद्धा एक दिवा अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण आपण कोणतीही सेवा किंवा उपाय करत असतो तेव्हा अग्नीच्या साहाय्याने करत असतो, जेणेकरून आपण जे काही उपाय करतो किंवा सेवा करतो तेव्हा त्या उपायाचा आणि सेवेचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच तुम्हाला आधी दिवा आणि धूप अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर तुम्हाला उपाय करायचा आहे. आता जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्युअसली मनामध्ये जप करायचा आहे. यानंतर हे कापराचं भांड तुम्हाला काही वेळाने उचलून घ्यायचं आहे. संपूर्ण धूर तुम्हाला तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. उपाय करत असताना तुम्हाला तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडा ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे तर ती आपल्या घरातनं बाहेर जाईल. आणि हा उपाय आपण आपल्या घरात केला तर आपल्या घरामध्ये असणारी वाईट शक्ती, इडापिडा, अडचणी, दोष हे सर्व घरातनं बाहेर जातील आणि कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल तर आपल्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होईल. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये जे काही दोष लागत असतात किंवा आपल्या घरातील व्यक्तींना जे काही दोष लागत असतात तर ते सुद्धा यामुळे दूर होतात आणि दोष लागल्यामुळे आपल्या कुटुंबाची जी प्रगती आहे तर ती कुठेतरी कमी व्हायला सुरुवात होते. त्याचप्रमाणे एकामागून एक संकट सुद्धा यायला सुरुवात होते. घरामध्ये आलेला पैसा हा स्थिर राहत नाही, आजारपण वाढत जातं, यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या या सुद्धा संपूर्णपणे या उपायाने दूर होतात आणि म्हणूनच हा 1 उपाय तुम्ही आज नक्की करायचा आहे. यानंतर पुढचा उपाय सुद्धा तुम्हाला करायचा आहे. तुमचं जर दुकान असेल किंवा तुमचा बिझनेस असेल आणि तो चांगला चालत नसेल, तुमच्या घरामध्ये आली जी लक्ष्मी आहे तर ती आलेली लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं बाहेर निघून जात असेल, त्याचबरोबर घरामध्ये जी मुलं आहेत तर त्यांची प्रगती होत नसेल, मुलं सतत आजारी पडत असतील, किरकिर करत असतील, त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये प्रमुख व्यक्ती आहे तर त्या प्रमुख व्यक्तीच्या कामामध्ये अडथळे येत असतील किंवा त्याची सुद्धा प्रगती होत नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, 1 नारळ घ्यायचा आहे. या नारळामध्ये पाणी असायला हवं असा नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर हा नारळ जो आहे तर यावरती तुम्हाला त्रिशूल काढायचा आहे. आता त्रिशूल काढल्यानंतर जी नारळाची शेंडी असते तर ती आपल्या बाजूने पकडायची आहे आणि आपल्या घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरनं 7-7 वेळेला तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे. आता घरातल्या व्यक्तींवरनं उतरवल्यानंतर तुमच्या देवघरावरनं सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे, आपल्या घराचा मुख्य दरवाजावरनं सुद्धा उतरवून घ्यायचा आहे आणि तुमचा जो काही व्यवसाय किंवा तुमचं दुकान असेल तर तिथून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहे, दुकानाच्या मुख्य दरवाजावरनं उतरवून घ्यायचे आहे. त्याचबरोबर तुमच्या ज्या काही घरामध्ये व्हेकल्स म्हणजे तुमच्या काही गाड्या असतील, मग त्या 2 व्हीलर असतील, 4 व्हीलर असतील, तर त्या प्रत्येक गाडीवरनं सुद्धा तुम्हाला हा उतारा करायचा आहे. तर पहा, नजर दोष हे फक्त माणसांना किंवा घरालाच लागतात असं नाही, जे काही आपल्या घरामध्ये वाहन असतं त्यांना सुद्धा लागत असतात आणि म्हणूनच आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या गाड्या स्वच्छ करतो, धुवून काढतो, त्याला लिंबू मिरची बांधत असतो आणि म्हणूनच आपल्याला नारळ हे गाड्यांवरनं सुद्धा उतरवून घ्यायचं आहे आणि यानंतर हे नारळ तुम्हाला फोडायचं आहे किंवा तसंच तुम्ही अगदी वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केलं तरीही चालेल. तर अशा पद्धतीने 1 नारळाचा उतारा आवर्जून तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आपण चांगल्या गोष्टीसाठी करायचा आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये सतत कटकटी होत असतील, सतत भांडणं होत असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, अमावस्येपासून 1 नारळ घ्यायचा आहे. या नारळावरती दररोज संध्याकाळी 2 कापराच्या वड्या तुम्हाला जाळायला सुरुवात करायची आहे. संध्याकाळी 6 नंतर आपण जेव्हा दिवा लावतो तर त्यावेळेला काय करायचं आहे, हा नारळ घ्यायचा आहे. या नारळावरती 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, आपल्या देवघरासमोर जाळायचा आहे. पुन्हा हा नारळ ठेवून तुम्हाला दुसऱ्या दिवशी हाच नारळ घ्यायचा आहे आणि याच नारळावरती 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत, देवघरासमोर जाळायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या घरातली संपूर्ण निगेटिव्हिटी ही निघून जाते. घरातील भांडणं, मतभेद, कलह असतील तर ते सुद्धा संपूर्णपणे नष्ट होतात. तर अशा पद्धतीने हे उपाय तुम्हाला आज अमावस्येच्या दिवशी नक्की करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.